थरारक पाठलाग करून तरुणाचा खून. गणपती मंदिराजवळ कालच एका तरुणाचा खून झाला. तो होतो ना होतो तोच आज कुपवाडमधील एका तरुणाचा पाठलाग करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. कुपवाडच्या तरुणाचा सांगलीतून थरारक पाठलाग करत डोक्यात, छातीवर, हातावर धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. गुरुवारी दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास ही घटना घडली. खून केल्यानंतर पळून जाणाऱ्या चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. यातील मृत आणि हल्लेखोरांची नावे अद्याप स्पष्ट झालेली नसल्याचे पोलिसांनी सांगितले. कुपवाडचा एक तरुण बुलेटवरून जयसिंगपूरच्या दिशेने निघाला होता. सांगलीपासून काही तरुण त्याचा पाठलाग करीत होते. उदगाव येथे एका पेट्रोल पंपाजवळ आल्यावर मृत तरुणाला काही जण पाठलाग करत असल्याचे लक्षात आले. त्यानंतर तो बुलेट रस्त्यावरच सोडून एका फॅब्रिकेशनच्या दुकानात शिरून लपून बसला. पण पाठलाग करणाऱ्या तरुणांनी त्याला शोधून ओढून रस्त्यावर आणले आणि त्याच्यावर धारदार हत्यारांनी सपासपा वार केले. हल्ला इतका भीषण होता की मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या हाताची बोटे तुटून पडली. तो तरुण मृत झाल्याची खात्री पटल्यानंतरच हल्लेखोर जयसिंगपूरच्या दिशेने निघून गेले. घटना पाहणाऱ्या लोकांनी याची माहिती पोलिसांना दिली. जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली रोहित डावळे, अमोल अवघडे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी संशयित चौघांना ताब्यात घेतले असल्याचे सांगितले जात आहे.